लक्ष आहे ना हो?
आहे का?
बापा.
घरात होऊन पाय ना बाबा, का हाल आहे त्या जीवनाचे.
हा? हा.
हा? संडास पडून गेला.
एकटीच राहतं का?
एकटा तू आहे सोबती.
<laughs> मी आहे सोबती.
होय, घरात जाऊन पाय.
मी आहे सोबती, तू काही टेन्शन नको घेऊ.
अरे बाबा, बिलकुल नाही. पुन्हा करते मा सोन्या.
जा ना अंदर, अंदर जा अंदर.
पाय, पाय, पाय बा, अंदर. नाही का?
अरे बापा, एकटीच राहतं का हो याच्यात?
पाय ना मा, सोन्या.
अरे बापा, कबरखान्यात.
अंदर तिकडे बाय, अंदर अंदर पाय पाय इकडे चल. पाय मा.
इथं काय आहे व?
हाय.
इकडल्या घरात काय आहे?
भांडे कुठे आहे?
हे पाय, हे दाखव.
पाय ना मा. स्वयंपाक नाही करू का तिकडं?
इकडं स्वयंपाक करतो.
बरोबर, आता नाही करत.
हा, अरे बापा.
ते हाल आहे माझ्या जीवनाचे मा. इथून पाणी, इथून पाणी.
इथून पाणी येते. हो, हे तर असंच लावलं आहे, हे तर भोगाडच आहे व.
बाबा नाही तर काय रे बाबा, म्हणतो माझ्या जीवाचे सारा तमाशा आहे. पोट्यानं मारलं. पोट्यानं मारलं, पोट्यानं मारलं. म्हणून माझ्याकडे लक्ष द्या मा.
देतो देतो, लक्ष देतो था.
आई बा, रस्ते पाणी आलं इथं. हात पाय.
तुले रेशनचं कार्ड आहे का? चाल बाहेर चाल.
हो ना, आहे ना. अनाथाचं का?
हो.
आहे ना.
कार्ड आहे, रेशनचं कार्ड आहे?
प्युअर.
हा, पिवळे आहे का? किती जणांचे नाव आहे त्याच्यावर?
नाही देत दादा.
वावर आहे का तुझ्या नावानं?
हो ना, भाडी नाव वावर वावर, 10 रुपया लागले दादा. त्या गावात पैसे गेले बंद.
हा.
कास्तकाराचे काम केले.
हा.
त्या बापूले तर माहित आहे सरपंचाले. आई वावरा पैसे विचार विचार सरपंच.
मग याच निराधारचं काय?
घरात 5च किलो भेटते ना आता.
नाही, निराधारचे पैसे भेटते?
हो, भेटते.
किती?
आता हे आजपर्यंत 1000 भेटे.
हा.
आता आले वाले म्हणते कोणी.
वाढले म्हणते.
हो, आता आता 2-3 महिने झाले, आले बी नाही पैसे.
1500 भेटते ना. एक वर्षापासून भेटून राहिले 1500.
नाही, माहितीच नाही पडलं.
वा
पैसे काढून ना तू.
काय?
तू म्हणे ते पासबुक दाखवतो उद्या.
हो हो हो, दाखवतो मग.
अन
2014 मध्ये माझा बुढा मेला.
हा.
पोरं चालवून राहिले, अनाथ पाण्यापासून पोरं करून राहिले. 10 रुपये द्यायला लागला, 10 रुपये सामान नाही रे बा. तरी जा वावरात, जा गाडी सोडून देऊ, बांधून देऊ.
अरे बापा.
मर्डर करतो, ते कारण पाच वर्दीमध्ये राहील प्रभू मध्ये हम बारा मी.
नाही नाही नाही, काय नाही होत, काही काही काळजी नको घेऊ.
मी तुमच्या आशीर्वादाने चांगलीच हवं.
हो हो.
मी तुमच्या आशीर्वाद चांगलीच हवं.
हा.
ते बांधले, ते बांधले.
सून का पोरगी?
बांधलेली पोरगी नाही.
हा.
बांधण्याची सून, बांधलेली मला बायको.
हा. हा.
पहिल्यापासून त्याच्या आमच्या घरी होते, पण ते लाईन पासून आणापासून सुरू केलं.
हा.
शकुंतला रतनजी सहारे.
बरं, ठीक आहे, येतो मग मी. हा.
मांडून घे हो.
काही असलं तर सांग मले.
आपण कोणाला मारतो ना पाहिजे हो.
हा. मी इथचाच होय, त्याच गावचा होय.
कोणाला बघत मग सांग बरं.
राशन कार्ड 25 किलो भेटते म्हणते.
हा.
हो हो.
तर 5च किलोवर केलं म्हणते.
हो हो मा आणि साखर भेटे, साखर बी नाही भेटत आता.
हे मॅडम आली म्हणते, तिथे बोलते.
1 किलो साखर भेटते मला कुठल्या ना ये ना.
कंट्रोलवाल्याचा नंबर गावात आहे ते आता मजा करते.
नाव का आलं बंड्यानं बंड्यानं त्या ये कंट्रोलवाल्यानं कारवाई केली माझ्या तिथं नाव आता हे थोडा बाय.
हा. धान्य किती भेटते? धान्य 5च किलो भेटते.
5च किलो, 4 किलो तांदूळ, 1 किलो साखर.
तुम्हीच कमी केलं, कमी केलं.
हा. नाही नाही,
नाही नाही, इथून कमी केलं.
फुकट केलं.
हे कार्ड पिवळे आहे ना?
का बरं
ठीक आहे. हे जर अंत्योदयचं कार्ड असतं तर अंत्योदयवर 35 किलो भेटते.
आता होईल का?
नाही नाही, कार्ड कोणते देते सर?
हा.
सेंद्रीवाल्याला पांढरा राशन कार्ड देते ते. कधी कधी कार्ड अवेलेबल नाही राहिलं
मग अंत्योदयचं बनवून द्यायला पाहिजे ना इले.
होतं. हे मॅडम जे आहे तिथं नेहमी शांत आहे.
हा.
आमच्या घरी बाबाजी मेल्याबद्दल काढलं आहे आता कोण करून घ्या.
अपंगाचे सेलू तालुक्यातील लय कामं रखडलेले आहे तिनं आणि एवढी ॲटिट्यूड चालते.
हा.